प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवर्णू, अवतार तुम्हा धराया कारणे, उद्धराया जन जड जीव, वाढावया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे, अवतार तुम्हा धराया कारणे, उद्धराया जन जड जीव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारणे, उद्धराया जन जड जीव. संत हे अवतार यासाठी घेतात की या जगामध्ये असे जीव आहेत की ज्यांच्या जीवाचं नातं शिवाशी जोडलेलं नाही आहे आणि ते अज्ञानी, मूढ, जड जीव आहेत, त्यांचा उद्धार करण्यासाठी संत अवतार घेतात. म्हणून म्हटलंय की आग लगी आकाश में, जड जड गिरे अंगार, संत ना होते जगत में तो जल मरता संसार. संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखाची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. सहज बोलणे उपदेश करणे, सहज बोलून उपदेश करून जातात. परवाच एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो, त्यांचं 2-2.5 एकराचं ते शेत आणि त्याच्यामध्ये कलिंगड होती. आता एवढी मोठी कलिंगडाची बाग आहे. पहिलं कलिंगड मी फोडलं, पांढरं निघालं. दुसरं फोडलं, तेही पांढरं निघालं. तिसरं फोडलं, अशी 5 कलिंगडं फोडली तरी पांढरीच निघाली. तो शेतकरी हसला, म्हटला महाराज त्याला ज्ञान असावं लागतं, पारख असावी लागते. आता बघा, पहिलंच कलिंगड फोडतो कसं निघतंय. त्यानं असं थोडं इकडून तिकडून वाजवलं आणि कलिंगड फोडलं, अक्षरशः लाल बुंद कलिंगड. मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. त्यांना म्हटलं हे कसं काय, मी 5 फोडली तरी पांढरी निघाली. तेव्हा तो शेतकरी म्हणतो, महाराज कलिंगड आतून पांढरा आहे की लाल हे समजण्यासाठी ती पारख, ते ज्ञान असावं लागतं. त्यांना म्हटलं तद्वतच निराकार निर्गुण ईश्वर तुमच्या आतमध्ये आणि बाहेर आहे हे समजण्यासाठी सुद्धा ज्ञान असावं लागतं. आणि ते ज्ञान हे सद्गुरूकडं असतं, ते ज्ञान अवतारी संतांकडं असतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, अवतार तुम्हा धराया कारणे, उद्धराया जन जड जीव.
आणि अशा जड जीवांचा उद्धार करण्यासाठी खरं तर सद्गुरू येतात, संत येतात आणि मग तुम्हाला तो सुखाचा धागा मिळतो. आम्ही गीत ऐकतो ना, एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे. मग तो एक सुखाचा जो धागा आहे ना, तो खरं तर सद्गुरू देत असतो आम्हाला. आणि तो दिल्यानंतर मला कळतं की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे. म्हणजेच आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या परमात्म्याची जाणीव होते. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. ज्याप्रमाणे चंदनाच्या जवळ एखादा राक्षस जरी गेला तर चंदन सुगंधच देतो, तद्वतच सद्गुरूच्या जवळ एखादा महाक्रूर राक्षस किंवा चोर बेवडा कोणीही गेला तरी आपणासारखे करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. तुमचे अवगुण सद्गुरू कधीच विचारत नाही आहे. फक्त तुम्ही इथपर्यंत आलात, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तुम्ही सद्गुरूच्या चरणावरती नतमस्तक होणं गरजेचं आहे, नम्र होणं गरजेचं आहे. आणि ते होण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे काल मी एका मित्राच्या घरी गेलो, जुन्या काळातलं लंबकाचं घड्याळ होतं. लंबक इकडून तिकडं करत होता. मित्राला म्हटलं, हा लंबक इकडून तिकडं करतोय, पण त्या लंबकाला माहीत आहे का डोक्यावर किती वाजलंय ते, किती वेळ गेलाय तो? तो म्हणतो नाही. तद्वतच मित्रा, तू पण तीर्थाटन करतोय, घरी येतोय. तू व्रतवैकल्य करतोय, घरी येतोय. तू नेमधर्म करतोय, घरी येतोय. त्या लंबकाप्रमाणे तुझं चाललंय, पण तुला माहीत आहे का तुझा वाया वेळ किती गेलेला आहे, फुकट वेळ किती गेलेला आहे? तो वेळ समजावून सांगण्यासाठी आज सद्गुरू आलेला आहे आणि तो वेळ पकडण्याची गरज आहे. आणि म्हणून आज मृत्यूलोकामध्ये समयाचे सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तोच शुभ संदेश घेऊन आलेत बाबांनो. ज्याप्रमाणे सगळ्या जगाला माहीत आहे जमिनीत पाणी आहे, पण नेमकं कुठे पाणी आहे हे दाखवणारा पानाडीच असावा लागतो. तद्वतच सगळ्या जगाला माहीत आहे देव सगळीकडे आहे, अंगसंग आहे, सगळे म्हणतात निराकार आहे, पण नेमका कुठे आहे आणि कसा आहे हे दाखवणारा ज्ञान प्रज्वलित असणारा सद्गुरू भेटणं गरजेचं असतं. आणि असा प्रज्वलित ज्ञानानं असणारा सद्गुरू म्हणजे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, अर्थात निरंकारी माताजी. एकदा या, श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोकसुद्धा सुहेला करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.